नमस्कार, मी संजय वैशंपायन. KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालय नूतन इमारतीचं उद्घाटन. बाबासाहेबांचं आर्थिक आणि सामाजिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल, सरन्यायाधीश भूषण गवई यांची प्रतिक्रिया. रत्नागिरी जिल्हा परिषद आरक्षण सोडत जाहीर, इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना आला वेग. आणि मुकुल माधव फाउंडेशन आणि जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने सेरेब्रल पाल्सी आजाराबाबत मार्गदर्शन आणि जागरूकता कार्यक्रम संपन्न. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. रत्नागिरी मंडणगड इथं झालेल्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीमधून समाजाच्या शेवटच्या नागरिकाला कमीत कमी वेळेत कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्नशील राहाल, जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी व्यक्त केली.
आज आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे.
मी जवळपास आता मला न्यायमूर्ती म्हणून 22 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 22 वर्षात अनेक इमारतींचं आणि न्यायालयांचं उद्घाटन करण्याची संधी मिळाली. परंतु माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचे जे दोन कुठले कार्यक्रम असतील तर ते म्हणजे कोल्हापूर खंडपीठाचं उद्घाटन आणि मंडणगड येथील तालुका इमारतीचं उद्घाटन. मी अभिमानाने सांगू शकतो की देशातल्या कुठल्याही तालुक्यामध्ये या स्तरीचं न्यायालय असणार नाही. एवढ्या सुंदर बिल्डिंग कुठल्याही देशाच्या तालुक्यामध्ये राहणार नाहीत. मंडणगड मागासलेला तालुका आहे, कोकणातील एक दूरस्थ तालुका आहे. अशा ठिकाणी हे इमारत आपण अतिशय चांगल्या रीतीने उभं केलं. याबद्दल मी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, 14 पासून 19 पर्यंत ते मुख्यमंत्री होते. त्यानंतर न्यायालयीन याच्यामध्ये आम्हाला त्यानंतरचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं सुद्धा सहकार्य लाभलेलं आहे. आणि त्यानंतर एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी यांची तर टीम होतीच. तर त्या टीममधून आता जसं एकनाथजींनी सांगितलं की कुठलाही विषय आला न्यायालयाचा की आम्ही एका मिनिटात मान्य करतो. मला देवेंद्रजी कानावर सांगत होते की केवले मॅडम उभ्या जरी झाल्या, उभ्या होता होताच आम्ही त्यांना म्हणतो तुम्ही बसून जा, तुमचा प्रोजेक्ट मंजूर झालेला आहे. मी खरोखर महाराष्ट्र शासनाचं या प्रसंगी अभिनंदन करू इच्छितो की आभार मानू इच्छितो की त्यांनी महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंट करता फार सकारात्मक असं हे दिलेलं आहे. आणि एक्झिक्युटिव्हनी आणि ज्युडिशरीनी जर समन्वयाने ज्युडिशरीच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा कार्य केलं असेल तर त्यामध्ये काहीही गैर नाही आहे, कारण की अल्टिमेटली या देशातील जो शेवटचा नागरिक आहे त्यापर्यंत न्याय पोहोचवण्यासाठी शासनाची, मग ते एक्झिक्युटिव्ह असो, मग ते लेजिस्लेचर असो की ते ज्युडिशरी असो, त्यांची जबाबदारी आहे.
मंडणगड येथील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश श्री गवई यांच्या हस्ते झालं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, पालक न्यायाधीश न्यायमूर्ती माधव जामदार, राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती SP Tawde, महसूल राज्यमंत्री योगेश कदम, प्रभारी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश विनोद जाधव, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर अमृता जोशी, बार असोसिएशनचे अध्यक्ष अमोल सावंत, सदस्य संग्राम देसाई, वकील संघाचे अध्यक्ष मिलिंद लोखंडे, आमदार किरण सामंत, विभागीय आयुक्त विजय सूर्यवंशी, विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, जिल्हाधिकारी मनोज जिंदल आदी उपस्थित होते.
सरन्यायाधीश श्री गवई यांच्या हस्ते कळ दाबून न्यायालय इमारत प्रांगणातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं तसंच म्युरलचं अनावरण करण्यात आलं. यानंतर कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. न्यायदान कक्षाचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. दिवाणी न्यायाधीश श्रीमती जोशी यांना आसनावर विराजमान करण्यात आलं. येथील ग्रंथालयाचंही उद्घाटन आणि पाहणी सरन्यायाधीशांनी केली.
यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलच्या प्रांगणात झालेल्या समारंभात मार्गदर्शन करताना सरन्यायाधीश श्री गवई म्हणाले, आजचा महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे. न्यायमूर्ती म्हणून मला 22 वर्ष पूर्ण झाली आहेत. कोल्हापूर खंडपीठाचं उद्घाटन आणि आजच्या मंडणगड न्यायालय इमारतीचं उद्घाटन हे दोन्ही कार्यक्रम या माझ्या 22 वर्षातील महत्त्वाचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं.
या इमारतीतून शेवटच्या नागरिकाला, जो लास्ट सिटीजन आहे, त्याला कमीत कमी वेळात आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो, जेणेकरून बाबासाहेबांचं सामाजिक आणि आर्थिक समानतेचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं आपण ती एक फूल ना फुलाची पाकळी म्हणून तो एक त्यांना श्रद्धांजली राहील, आदरांजली राहील. बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये मला या न्यायालयीन इमारतीचं उद्घाटन करता आलं आणि एक बाबासाहेबांवरती वामन कर्डक यांनी एक फार सुंदर अनेक त्यांनी गाणे लिहिलेले आहेत, त्यातलं कविता लिहिलेल्या आहेत. कोटी कोटी कुळे उधारले भीमा तुझ्या जन्मामुळे. त्या कोटी लोकांमधील मी सुद्धा एक आहे. बाबासाहेबांच्या घटनेमुळे, बाबासाहेबांच्या आशीर्वादाने या भारतीयाचा सरन्यायाधीश होण्याची मला संधी मिळालेली आहे आणि या भारताचा सरन्यायाधीश म्हणून बाबासाहेबांच्या तालुक्यामध्ये येऊन त्यांच्याप्रती आदरांजली व्यक्त करण्याची आपल्या सर्वांच्या सोबत मला जी संधी मिळाली तो मी माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा क्षण समजतो. धन्यवाद.
मंडणगडचं न्यायालय हे अतिशय महत्त्वाचं आहे. या न्यायालयामुळे 4-4.5 लोकांना हे न्यायालय मध्यवर्ती पडणार आहे. लोकांचा प्रवास, पैसा वाचणार आहे. ही केवळ इमारत नसून लोकांकरता न्यायदानाची एक गतिशील व्यवस्था तयार करण्यात आली आहे आणि याचे 100% श्रेय गवई साहेबांना आहे, असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की मंडणगडच्या न्यायालयाचं उद्घाटन होत आहे. मगाशी शिंदे साहेबांनी देखील उल्लेख केला, 2023 साली 8 ऑक्टोबरला म्हणजे बरोबर 2 वर्षापूर्वी माननीय भूषण गवई साहेब, मी, उदयजी, आम्ही सगळ्यांनी या न्यायालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलं होतं आणि केवळ 2च वर्षामध्ये अतिशय सुंदर अशा प्रकारची इमारत आपल्या PWD विभागाने या ठिकाणी तयार केली आणि आज त्याचं उद्घाटन होत आहे. ज्यावेळी भूमिपूजनाला आलो होतो त्यावेळी गवई साहेब सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते आणि मी उपमुख्यमंत्री होतो. आता ते सरन्यायाधीश झाले आहेत आणि मी मुख्यमंत्री झालो आहे. त्यामुळे अर्थात मी आणि शिंदेसाहेब आलटून पालटून असतो, त्याच्यामुळे असं काही आमच्यात नवल नाही आहे. पण मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे की बरेचदा उल्लेख होत असताना गवई साहेबांमुळे कोल्हापूरचं खंडपीठ झालं, इथलं न्यायालय झालं किंवा अनेक न्यायालय झाली असं आपण सांगत असतो. पण खरं तर हा संपूर्ण न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरचा जो प्रवास आहे हा या ठिकाणी गवई साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या सल्ल्याने 2014 पासून सुरू झालाय. ज्यावेळी 14ला मी मुख्यमंत्री झालो त्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे प्रमुख म्हणून किंवा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये सातत्याने गवई साहेब हे सरकारसोबत, त्या त्यावेळेचे जे कोणी मुख्य न्यायाधीश असतील त्यांच्यासोबत एक प्रकारे सरकारमधला आणि न्यायालयातला दुवा म्हणून कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे, कुठे इमारती तयार झाल्या पाहिजेत, त्या लवकर कशा होतील याकडे सातत्याने ते लक्ष देत राहिले. सर्वोच्च न्यायालयात गेल्यावरही त्यांनी ते लक्ष सुरूच ठेवलं आणि अर्थातच सरन्यायाधीश झाल्यानंतरही महाराष्ट्रातल्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरकडे सातत्याने त्यांचं लक्ष राहिलं. आणि याचाच परिणाम आहे की 2014 पासनं 2025 पर्यंत आमच्या सरकारने जवळपास 150 न्यायालय आणि न्यायालयीन इमारती याला मान्यता दिली आणि त्याचं काम सुरू केलं आणि त्यातल्या अनेक इमारती आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केल्या. आणि खरोखर केवळ गवई साहेब इथे उपस्थित आहे म्हणून मी म्हणत नाही, तर याचं मोठं श्रेय हे गवई साहेबांना त्या ठिकाणी जातं की त्यांनी सातत्याने या संदर्भात सरकारसोबत संवाद करून आणि त्यातल्या अडचणी दूर करून या सगळ्या गोष्टी आमच्याकडनं करून घेतल्या. मला याही गोष्टीचा आनंद आहे की मी मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना आणि आताही विधी व न्याय खातं हे माझ्याकडेच ठेवलं. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते मी त्यांना मागून घेतलं. मी म्हटलं हे खातं मला माझ्याकडे हवं आहे, कारण मी वकील आहे, जरी प्रॅक्टिस करत नसलो तरी, त्यामुळे एक थोडं प्रेम या खात्याबद्दल विशेष माझं होतं. आणि म्हणून मी शिंदेसाहेबांना सांगितलं की, आणि ते मुख्यमंत्री असताना देखील आम्ही जवळपास 29 वेगवेगळ्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरला त्या ठिकाणी मान्यता दिली. त्यामुळे उदय सामंतजी, आपण काळजी करू नका. चिपळूणचं जी मागणी आपण न्यायालयीन इमारतीची केली आहे ती तात्काळ आम्ही मंजूर करू. तुम्ही बिलकुल चिंता करू नका, लगेच त्यालाही मान्यता ही दिली जाईल. आणि अर्थातच अंबळवेच्या संदर्भातही आपला आराखडा तयार झालाय, त्याला वेग देण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू.
वंचितांना न्याय देण्यासाठी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्य वेचलं. त्यांचा पूर्णाकृती पुतळा या न्यायालयात आहे. न्यायाचं हे मंदिर आहे, घटनेचं मंदिर आहे, याची जाणीव हा पुतळा करून देईल असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला.
खरं म्हणजे हा मंडणगडवासी आणि रत्नागिरीच्या सर्वांसाठी, आपल्या सर्वांसाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. न्याय मंदिरासह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा देखील तिथं उभा राहिला आहे आणि वंचितांना न्याय देण्यासाठी बाबासाहेबांनी आपलं आयुष्य वेचलं. त्या महामानवाच्या सुंदर अशा पुतळ्याच्या साक्षीने तिथं न्यायदान होणार आहे. हे लोकशाहीतलं न्यायाचं मंदिर आहे, घटनेचं मंदिर आहे, याची जाणीव बाबासाहेबांचा पुतळा आपल्याला सगळ्यांना सदैव करून देत राहील. रत्नागिरी जिल्हा व सत्र न्यायालयाचं, त्याचप्रमाणे मंडणगड बार असोसिएशनचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. मुंबई उच्च न्यायालयाला देखील धन्यवाद देतो आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवा यांना देखील धन्यवाद देतो.
40,000 लोकवस्तीच्या गावात दिवाणी आणि फौजदारी न्यायालय असणारं देशात मंडणगड एकमेव असावं. खेडला सेशन कोर्टाला नवीन न्यायालय बांधावं. चिपळूण न्यायालयासाठीचा प्रस्ताव पाठवला आहे, त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आंबडवे गावाच्या स्मारकाचा आराखडा तयार झाला आहे, तो पूर्ण करावा, अशी मागणी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केली.
आज आपल्या सगळ्यांसाठी अतिशय ऐतिहासिक असा दिवस आहे, कारण देशाचे सरन्यायाधीश आदरणीय गवई साहेबांच्या हस्ते ज्या न्यायालयाचं भूमिपूजन झालं ते सर्वोच्च न्यायालयाचे त्यावेळी न्यायाधीश होते, परंतु त्याच इमारतीचं उद्घाटन ते सरन्यायाधीश झाल्यानंतर होतंय आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये होतंय. हा आपल्या सगळ्यांसाठी भाग्याचा दिवस आहे. रत्नागिरी जिल्हा हा न्यायिक क्षेत्रामध्ये तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रात अग्रेसर आहे, कारण ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रत्नागिरीच्या न्यायालयामध्ये खटला देखील चालवलेला आहे. आणि हे मंडणगड न्यायालय हे देशातलं असं एक न्यायालय आहे की जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू विथ म्युरल आहे. त्याच्यामुळं हे आता एक नंबरचं न्यायालय एवढ्यासाठीच आहे की देशातल्या अन्य गावांचा आणि तालुक्यांचा जर आपण अभ्यास केला तर 40,000 लोकवस्तीच्या छोट्याशा गावामध्ये दिवाणी न्यायालयाची कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेली इमारत तर देशात पहिल्यांदा कुठं उभारली गेली असेल तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तालुक्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि या मंडणगड गावामध्ये उभारलेली आहे. आणि म्हणून मला शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना एक मनापासूनची विनंती करायची आहे. अजून एक या सगळ्या न्यायव्यवस्थेची रत्नागिरी जिल्ह्याची एक मागणी आहे आणि ती मागणी अशी आहे की खेडला जे आपलं सेशन कोर्ट आहे त्याच्यामध्ये देखील अनेक केसेस त्या लोकांच्या असतात आणि तिथं देखील नवीन न्यायालय बांधावं अशा पद्धतीची काल विनोद जाधव साहेबांशी चर्चा करत असताना मला इथल्या न्यायव्यवस्थेची मागणी कळली आणि त्यांनी जागा देखील शोधून काढलेली आहे. कृषी विभागाची 35 एकर जागा ही खेड तालुक्यामध्ये आहे, त्यातली 10 एकर जागा जर खेडच्या न्यायालयाला आपण दिले आणि निधी जर मंजूर केला तर रत्नागिरीवासियांना आवश्यक असलेलं खेडचं न्यायालय देखील अशाच पद्धतीनं उभं राहील. ही एक मागणी माझी आपली पालकमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना आहे.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी बहुप्रतीक्षित 56 गटांचं आरक्षण अखेर निश्चित झालं आहे. या आरक्षण सोडतीनंतर आता जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची चिन्ह आहेत, तर इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना आता वेग आला आहे.
असल्यामुळं हातखंबा आणि वाटद हे दोन गट आपण 6746 लोकसंख्या आहे अनुसूचित.
30 वाटद.
हे बेटा 30 वाटद रत्नागिरी. हरणे 5 हरणे ही जागा.
17 पेढे चिपळूण. 15 धामणदेवी तालुका खेड.
15 ना?
49 साटवली लांजा. अनारक्षित असतील किंवा सर्वसाधारण या प्रवर्गासाठी असतील ते गट खालीलप्रमाणे: 3 केळशी दापोली अनारक्षित.
या आरक्षण सोडतीनंतर आता जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल होण्याची चिन्ह आहेत, तर इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना यामुळे वेग आला आहे. रत्नागिरीचे जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांच्या प्रमुख उपस्थितीत ही आरक्षण सोडत पार पडली. यावेळी निवासी जिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी तसंच प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ही सोडत रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात पार पडली. राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, नागरिक आणि पत्रकार मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. या आरक्षण सोडतीनंतर रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीत राजकीय चित्र पालटणार आहे. सेरेब्रल पाल्सी या बालकांमध्ये आढळणाऱ्या गंभीर आजाराबाबत जनजागृती आणि मार्गदर्शनासाठी मुकुल माधव फाउंडेशन आणि जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हा कार्यक्रम जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भास्कर जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. सेरेब्रल पाल्सी या आजाराबाबत मार्गदर्शन करताना doctor Sandeep Patwardhan, paediatric orthopaedic, Sancheti hospital Pune, doctor Leena Shrivastava, neuro development तज्ज्ञ आणि सलोनी राजे, न्यूरोफिजिओथेरपिस्ट यांनी आजाराचं निदान, उपचार आणि थेरपीबाबत सविस्तर माहिती दिली. सेरेब्रल पाल्सीची मुख्य लक्षणं म्हणजे हालचालीतील अडचणी, स्नायूंची ताठरता किंवा सैलपणा, असंतुलन तसंच बोलणं, खाणं, झोपणं, डोळ्यांचं नियंत्रण अशा कार्यामध्ये त्रुटी दिसून येतात. वेळीच उपचार आणि थेरपी घेतल्यास आजारांची तीव्रता कमी करता येते असं तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं.
या कार्यक्रमाला डॉक्टर विकास कुमरे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अर्जुन सुतार, डॉक्टर अनुप करमरकर, मुकुल माधव फाउंडेशनचे अभिजित साळवी आणि बबलू मोकळे उपस्थित होते. कार्यक्रमाला डॉक्टर शाहीन पावसकर, बालरोगतज्ञ आणि परिचारिका कॉलेजचे विद्यार्थी आणि कर्मचारी वर्ग देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाले. जिल्हा शासकीय रुग्णालयातील DEIC विभागात 0 ते 6 वयोगटातील बालकांमधील जन्मजात आजाराचं निदान केलं जातं आणि पालकांना पुढील उपचारांसाठी समुपदेशन दिलं जातं. या सेवांचा रत्नागिरी जिल्ह्यातील गरजू पालकांनी अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर विकास कुमरे यांनी केलं आहे. सेरेब्रल पाल्सी या आजाराबाबत समाजात अजूनही जागरूकतेचा अभाव आहे. अशा उपक्रमांमुळे पालकांना योग्य माहिती मिळून बालकांच्या आरोग्याचा दर्जा सुधारण्यास निश्चितच मदत होईल. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मंडणगड दिवाणी आणि फौजदारी न्यायालय नूतन इमारतीचं उद्घाटन. बाबासाहेबांचं आर्थिक आणि सामाजिक समानतेचं स्वप्न पूर्ण होईल, सरन्यायाधीश भूषण गवई यांची प्रतिक्रिया. रत्नागिरी जिल्हा परिषद आरक्षण सोडत जाहीर, इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना आला वेग. आणि मुकुल माधव फाउंडेशन आणि जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने सेरेब्रल पाल्सी आजाराबाबत मार्गदर्शन आणि जागरूकता कार्यक्रम संपन्न. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.